खामगाव शहरात काही दिवसापासून अश्लील व्हिडिओ प्रकरण सुरू होते. या प्रकरणाबाबत खामगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा आली आहे. या प्रकरणामध्ये चौकशी करून दोषींवर कारवाई करण्यात येईल अशी माहिती आपण पोलीस अधीक्षक अशोक थोरात यांनी दिली होती व खामगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये पहिला गुन्हा नोंदविण्यात आला आहे. मागील काही दिवसापासून खामगावातील अश्लील व्हिडिओ प्रकरण चांगलेच चर्चेत आले असून आता पोलिसांनी प्रत्यक्षात कारवाई सुरुवात केली आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी निनावी तक्रारीवरून एका अल्पवयीन मुलाविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. सोशल मीडियावर मागील काही दिवसापासून खामगाव शहरातील काही अश्लील व्हिडिओ घालत असून या प्रकरणाची बडी चर्चा होत आहे. याबाबत शहरातील काही पालकांनी पोलीस अधिकारी यांची भेट घेऊन अशा प्रकारावर प्रतिबंध बसावा यासाठी काहीतरी उपाययोजना करण्याची मागणी केली होती. पोलीस प्रशासनाने हे प्रकरण गांभीर्याने चौकशी सुरू केली. दरम्यान या प्रकरणात पोलिसांनी पहिला गुन्हा दाखल केला आहे. एका निनावी तक्रारीवरून डीपी रोड भागातील तसेच शेगाव रोडवरील एका कॉन्व्हेंटमध्ये शिकत असलेल्या एका अल्पवयीन मुलावर कलम तीनशे चौपन्न अ भादवी सह कलम सहासष्ट सदुसष्ट I T I नुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर मुलाच्या मोबाईलमध्ये खामगाव शहरातील अनेक मुलींचे अर्धनग्न अश्लील फोटो आढळून आले आहेत. सदर मुलगा हे फोटो इतर मुलांना दाखवतो, तसेच काही मुलांच्या मोबाईलवर त्याने सदर आलेले फोटो शेअर केले आहेत असे पोलीस चौकशीत निष्पन्न झाले आहे. त्याच्या अशा वर्तवणुकीमुळे एखाद्या मुलीचा संसार उद्ध्वस्त होण्याची तसेच एखाद्या मुलीने आत्महत्या करण्याची शक्यता असल्याने पोलिसांनी ही कारवाई केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास ठाणेदार प्रवीण नाचनकर करीत आहे.
आपल्या खामगाव शहरामध्ये बऱ्याचशा मोबाईलमध्ये एक पोर्नोग्राफिक कंटेंट असणारे वेगवेगळे व्हिडिओज, काही चित्र शेअर करत असल्याबाबतचे एक निनावी अर्ज खामगाव शहर पोलीस स्टेशनला प्राप्त झालेलाच आहे. त्याच्याबाबत पोलीस स्टेशनला चौकशी चालू आहे. याच्यामध्ये बरेचसे आपल्या गावातील व्यक्ती विनाकारण अशा स्वरूपाचं कंटेंट वेगवेगळ्या मोबाईलमध्ये व्हॉट्सअप ग्रुप असेल किंवा अन्य सोशल मीडियाच्या माध्यमातून ते प्रसारित करताना दिसत आहेत. असे काही लक्षातही आलेले आहेत. आपण सायबरकडून त्याच्याबाबत माहितीही घेतो आहे आणि अशा संबंधित सर्व व्यक्तींच्या विरोधात कायदेशीर निश्चितपणाने कारवाई केली जाणार आहे. कारण protection of child from sexual offences हा पोक्सोचा जो कायदा आहे याच्यामध्ये पोर्नोग्राफिक कंटेंट शेअर करणं, मोबाईलमध्ये ठेवणं, बघणं याच्या बाबतीमध्ये गुन्हा दा म्हणून ते गणलं गेलेलं आहे. आणि अशा स्वरूपाचं जर कंटेंट आपल्या मोबाईलमध्ये आढळलं, आपण शेअर केलेलं आढळलं, त्याच्यावर कुठली कॉमेंट्स किंवा काही करताना आढळलं तर निश्चितपणाने ते गुन्हेगारी कृत्य आहे. आपल्या खामगावमध्ये असे बऱ्याच व्यक्तींकडे या बाबतीत असं करताना दिसत आहेत. या सर्व व्यक्तींच्या विरोधात निश्चितपणाने कायदेशीर कारवाई आता केली जाणार आहे.
मोहम्मद फारूक, Vidarbha news, Khamgaon.